अण्णा, अरे एक पाऊस पडला ना, वातावरण कसं हिरवगार झालं बघा.
हा ना.
आहे का नाही? हा? म्हणजे मस्त प्रसन्न होऊन जातं एकदम.
हा.
काय म्हणतो झाले?
काय नाही अण्णा, येता का फिरायला मग?
हो.
अरे खरंच जाऊ आता, वारी आली पंढरपूरची एकादशी, जाऊ ना पंढरीला.
अण्णा, पंढरपूरला वारीला तर जायचंच असतं पायी पायी दिंडीत.
हा
त्याच्या आधी म्हणतोय आम्ही, कसे आता हे वातावरण ना, रस्त्याने असं मस्तपैकी धबधबे, डोंगरातून पाणी पडतोय, हिरवगार वल्ल चिंब कपडे, लय मजा येते फिरायला.
हा,
हा, चालायचं का?
कुठं जायचं म्हणता मग?
आज जाऊ 2-3 दिवस.
कोल्हापूरला चला मग. कोल्हापूर.
जमन ना?
हा, कोल्हापूरला देवीला चला, देवीला.
हा, देवीचं दर्शन घेऊ मस्त एकदम.
हा, देवीला जाऊ.
हा, जमलं तर पाहू मग, आहे की नाही पुढे?
हा चला, हे दोन चार दिवस चला.
हा, तिथून जवळपास काही
काय काय हे सगळं पण समाधान झालं, पाऊस पाणी हिरवगार. चला जाऊ,
चला उठा.
जाऊ जाऊ, दोन चार दिवस जाऊ गड्या हो.
करा, तयारी करा. हा.
चला.
श्यामे, ती माई बॅग दी बर का. ए श्यामे, अरे मला आहे ना तुला एक विचारायचं होतं राव.
काय रे?
अरे कोल्हापूरला कुठं फिरायला मानला रे?
अरे येड्या, कोल्हापूरचं दर्शन घ्यायचं देवीचं, आणि तिथून गोवा किती येड्या, 200 किलोमीटर.
हा,
एकदा गाडी
I love Shyamya, I love you. तू किती भारी माणूस आहे राव.
बावटा येडाची बिटी आहे. चल, एकदा अण्णा गाडीत बसलो काय नाही म्हणतोय, गोव्याला गेलो आपण करमत आहे त्याला.
चल. का?
जातो मामा,
बरं बरं.
काळजी घे. हा, काही गरज लागली तर डेपोटी जा, त्या ज्योतिकला जा बर का.
हा
आणि मी फोन करीन त्या डेपोटीच्या फोनवर.
हा, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि श्यामेच्या फोनवरून डेप्युटीच्या फोनवर फोन करा, म्हणजे मला तुमची खुशाली कळन.
हा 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 हा, माई लोक काळजी करू, तू तुझी काळजी घे.
बरं बरं, जपून जावा.
जाऊ का ग?
हा बाई, यांना डबा द्यायचा तर राहिलं ना.
अण्णा, सगळं घेतलं ना व्यवस्थित? आणि अजिबात काळजी करणार तुम्ही मागची नाणीची.
हे काय
हा.
हा चला, येईन नानी राहत असती. अण्णा थांबा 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 थांबा.
विचारत नाही का? काय झालं आता?
अरे काय नाही, मला हे विचारायचं होतं अण्णाला. अण्णा, तुम्ही अंडरपॅन्ट घेतली का?
हा घेतली ना, त्याला काही एक अंडरपॅन्ट घेतली, पिळून घालीन.
हे, ती कशी गोव्यात दिसन, मस्त बरमुडा आणि टी शर्ट घेऊ अण्णाला. अरे आपली तिथं गोव्यात इज्जत जाईन श्याम्या, माहिती का तुला?
अयो ए, अरे काय तुम्ही कोल्हापूर म्हणले, ह्यो गोवा काय म्हणतोय?
<laughs> गोव्यात चाललं आपण.
अरे तुमचे
अण्णा झाले ना, चेष्टा करतोय.
होय, जास्त खायची करतोय तू.
हे अरे काय, अरे
म्हणला मस्त आपण बस मध्ये जाऊ, इथूनच लक्झरी धरू.
अरे म्हातारीला बी काय सांगितलंय, मी कोल्हापूरला चाललो देवीला म्हणून, आणि तुम्ही गोव्याचं म्हणता.
कोल्हापूरला चाललो ना आपण मग.
अरे गोव्याला म्हणला तू.
अरे अरे तुमचे ना तुमचे डोके फोडले पाहिजे. अरे म्हातारे माणसाला खोटं बोलून कुणी कडे आता गोव्याला? ए भाऊ
मुसखाड फोडलं पाहिजे.
काय झालं?
येडे का काय? मी चाललो मग मी अरे अरे
अहो अण्णा नाही ना.
ए अण्णा, अरे अण्णा चल ना.
अरे कुठे असं असतं का फसवता म्हाताऱ्या माणसाला? अरे अजिबात नाही भाऊ, तिकडे
ए अण्णा, अण्णा,
ए झाल्या तुला काही अण्णा
हे बाहेर ते.
अण्णा.
तयारी झाली सगळी तुम्ही.
भैया, एवढे लाडू केले आणि इथंच विसरून गेले. आता सापडतेत का नाही काय माहित.
अण्णा सगळी तयारी झाली आता तर चला ना.
अण्णा चला ना.
काय माणूस आहे राव अण्णा. अहो अण्णा
अण्णा चल ना.
अण्णा चला ना, सगळी तयारी झाली.
बरं झालं बाई, धराय डब्बा.
काय आहे त्याच्यात?
लाडू तुम्हाला न्यायला केले नव्हते का?
काय नको आता ते लाडू, आता घरी जाऊन दोघं लाडू खाऊ.
का म्हणून?
घरी चाल आता. हे अगं मला फसवून दोघं गोव्याला नेत होते. मला म्हणले कोल्हापूरला देवीला जायचं आणि गोव्याला. मी तुझ्या संग खोटं नाही बोलणार भाऊ, ते गोवा बिवा नाही, मी चाल आपलं घरी चाल.
होय रे पोरांनो, मी एवढ्या विश्वासाने तुमच्या बरोबर पाठवलं आणि असं फसवतं होय म्हाताऱ्याला. कोल्हापूरला जायचं म्हणले आणि गोव्याला घेऊन चालले खुशाल काय.
अगं यांचं मुस्काड फोडलं पाहिजे. गोव्याला म्हातारपणी मला म्हणते चाल मजा करायला. मी ऐश करणार माणूस आहे, तुझ्या संग खोटं बोलन का?
काय अण्णा हा? अहो हा खिजावानी इकडे घातली तुम्ही. कमीत कमी आमच्या नेटाने तरी म्हातारपणात काय व्हायना गोव्यात आले असते तुम्ही तर मजा केली असती, म्हणून न्यायचं होतं तुम्हाला, नाही तर तुम्ही.
अरे अरे पोरांनो आणि अण्णा, गोवा काही वाईट नाही बर का. अहो अख्ख्या जगातून लोक गोव्यात येतात. कशाला येतात माहितीये का? अरे गोवा हे जगातलं एकमेव असं ठिकाण आहे का जिथं सूर्याची किरण वेगळी पडतात आणि जगभरातली लोक ती सूर्याची किरण अंगावर घ्यायला गोव्यात येतात असं ऐकलंय मी. आणि तुम्ही वेगळेच विचार डोक्यात ठेवून गोव्याला जातात. अण्णा गोवा काही वाईट नाही बर का.
जाऊ ना मग जोडीनी.
जाऊ ना, मिले आला की जाऊ आपण गोव्याला.
बर बर बर
बर पोराव, तुम्ही तुमचा मूड नका घालू बर का, तुम्ही जाऊन मजा करा. धरा हे लाडू पण घेऊन जा तुम्ही.
सोडतो का अण्णाला आमच्या बरोबर मग?
आता अण्णा अण्णा आम्ही जाणार ना, अण्णाला नको.
होय हा, अण्णा जोडीने जाणार आहे आता.
धर जालू, तू 500 घे आणि शामरावला 500 दे.
नानी पैसे
काय एकटं घेऊ नको बर का, त्यांना 500 रुपये दे.
हा नाही देईन मला लाडू दिल्यावर मी तुला.
बघ आहे का नानी लयच भामटाय त्यो.
बर जाऊ द्या, जा तुम्ही तुमचा आनंद करा.
जा जा जाऊ जा, काळजी घ्या, नीट जा नीट या. हा
हा
चल.
अण्णा आले असत बरं वाटलं असतं नानी.
नाही आता आम्ही जोडीनी दोघं गोव्याला आता.
बर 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 बर.
जा टाटा, काळजी घे रे जालू.
हा, काळजी घ्या दोघं पण,
हे याच्या ध्यान ठेव, समुद्रात खोल जाऊ नको भाऊ.
पाहुणार आहे मी अण्णा.
हा
काळजी घ्या रे पोराव.
हा या.
चला.
चाल चाल.